जय शिवराय मित्रांनो. मुंबई पोलीससाठी जे काय आपल्याला महत्वाचं जी माहिती असते ती माहिती आपण काय करतोय, तुम्हाला सर्वांना देण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण बाकीचं काय न बोलता डायरेक्ट एक्झामचा विषय बघूया. बघा आज काय होतं करतोय आपण इथं. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला पहिल्या महिला आहेत त्या. विशेष मुंबई विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? देवेन भारती. देवेन भारती. मुंबई पोलीस आयुक्त कोण आहेत? विवेक फणसाळकर. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? देवेंद्र कुमार उपाध्याय. आता बघा, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट. चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ किती आहेत? तीन. छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पणजी. आता बघा, तुम्ही परत परत मागे येऊन परत बघा, वाटल्यास मी परत परत म्हणत बसत नाही. महाधिवक्ता कोण आहेत? बिरेंद्र सराफ. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? सुजाता सौनिक. त्या पहिल्या महिला आहेत. महाराष्ट्राचे लोकायुक्त कोण आहेत? V M Kanade. Devendra Fadnavis यांचे मुख्य सचिव कोण आहेत? श्रीकर परदेशी. देवेंद्र फडणवीस यांचे प्रधान सचिव कोण आहेत? अश्विनी भिडे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? रुपाली चाकणकर. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर. मुंबई विद्यापीठ अठरा जुलै अठराशे सत्तावन्न ला स्थापन झालं बघा. आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत? प्राध्यापक प्राचार्य रवींद्र कुलकर्णी. आता बघा, अठराशे सत्तावन्न ला बॉम्बे, मद्रास, कोलकाता ही तीन विद्यापीठ स्थापन झाली. हा, त्याच्यातील हे मुंबई विद्यापीठ. आपला पेपर मुंबईचा आहे, सो मुंबईबद्दल मुंबईचे कुल मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत? प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी. बघा, नीट सांगतोय, नीट लक्षात ठेवायचं, झालाच पाहिजे यावेळेस, सुट्टी नाही. मुंबई महानगरपालिका अठराशे एकोणनव्वद. सदस्य किती आहेत मुंबई महानगरपालिकेचे? दोनशे सत्तावीस. नीट लक्षात ठेवा, दोनशे सत्तावीस. आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कोण आहेत? भूषण गगराणी. भूषण गगराणी. आता बघा, मुंबई महानगरपालिका म्हणजे महानगरपालिकेच्या प्रशासकीय प्रमुखाला तुम्ही काय म्हणणार आहात? आयुक्त. आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कोण आहेत? भूषण गगराणी. आता बघा, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून डॉक्टर व्ही नारायण यांची इस्रो चे नवीन अध्यक्ष, इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण आहेत बाबा? Doctor V Narayan. Doctor V Narayan. आता इस्रो, इस्रोचा लॉंग फुल फॉर्म तुम्हाला सांगतो मी, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. बघा इकडे येतो, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. ठीक आहे, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. आता इस्रोची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर ला आहे. इस्रोची स्थापना कधी? एकोणीसशे एकोणसत्तर ला. इस्रोचं मुख्यालय कुठे आहे? बेंगलोर. लक्षात ठेवायचं, इस्रोची स्थापना कधी? एकोणीसशे एकोणसत्तर आणि मुख्यालय कुठे आहे? बेंगलोर. बघा आता पुढे, माजी गोळाफेकपटू, कुठला पट्टू? गोळाफेकपटू बहादूर सिंग. कोण? बहादूर सिंग, भारतीय ऍथलेटिक्सचे नवे अध्यक्ष. भारतीय ऍथलेटिक्सचे नवे अध्यक्ष. भारतातील पहिले डिजिटल न्यायालय कुठे आहे? केरळ. डिजिटल न्यायालय कुठे आहे? केरळ. बरं, आता न्यायालयाचा विषय मगाशी पण गेला इथं, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. आता भारतात एकूण किती उच्च न्यायालय आहेत? तर पंचवीस आहेत. किती आहेत? पंचवीस. आता भारतात एकूण उच्च न्यायालय किती आहेत? तर ते आहेत पंचवीस. आता उच्च न्यायालयाचं कलम किती आहे? दोनशे चौदा. दोनशे चौदा. सर्वोच्च न्यायालयाचं कलम किती आहे? एकशे चोवीस. एकशे चोवीस. ओके. भारतातील पहिले डिजिटल न्यायालय केरळ. राज्यातील पहिले सोलर विलेज मानेचीवाडी सातारा, आपला सातारा जिल्हा. बघा, राज्यातील पहिले सोलर विलेज मानेचीवाडी सातारा. आता पुढे, महाराष्ट्रातील पहिले डिजिटल गाव हरिसाल अमरावती. हरिसाल अमरावती. भारतातील पहिले लेखकाचे गाव, मस्त आहे बघा हा प्रश्न. भारतातील पहिले लेखकाचे गाव थानो. थानो कुठे आहे? उत्तराखंडमध्ये. उत्तराखंड. अंतराळ पर्यटन करणारा पहिला भारतीय गोपी थोटाकुरा. गोपी थोटाकुरा. भारताची युपीआय प्रणाली स्वीकारणारा पहिला देश नेपाळ. टी नाईन्टी भीष्म हे आधुनिक लढाऊ रणगाडा आहे. हा काय? आधुनिक लढाऊ रणगाडा आहे. नीट लक्षात ठेवायचं, टी नाईन्टी भीष्म हे काय? आधुनिक लढाऊ रणगाडा. परीक्षेला येईल, आधुनिक लढाऊ रणगाडा खालीलपैकी कोणता आहे? तर टी नाईन्टी भीष्म. पुढे, मुंबईचे जिल्हाधिकारी संजय यादव. नीट लक्षात ठेवायचं, मुंबईचे जिल्हाधिकारी कोण आहेत? संजय यादव. मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर. मुंबई शहर, मुंबई उपनगर मिळून छत्तीस इतके विधानसभा मतदारसंघ आहेत. बघा, अख्ख्या टोटल महाराष्ट्रामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्यात मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये छत्तीस. बघा कसा मोठा विषय मुंबई, त्यामुळे नीट अभ्यास करायचा आहे. दोन दोन हजार पंचवीस मध्ये मुंबईतील वानखेडे स्टेडियमला पन्नास वर्ष झाली. आता मुंबईतलं वानखेडे स्टेडियम आहे, त्याला पन्नास वर्ष पूर्ण झाली दोन हजार पंचवीस ला. आता बघा, थेट विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र पहिलं राज्य आहे. थेट विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र पहिले राज्य आहे. आता राष्ट्रीय पक्षी दिन कधी? पाच जानेवारी. पंधरा जानेवारी आर्मी डे परेड प्रथमच महाराष्ट्रातील पुणे येथे आयोजित करण्यात आला. बघा, पंधरा जानेवारी आर्मी डे प्रथमच महाराष्ट्रातील पुणे येथे आयोजित करण्यात आला. आता तलाठी, तलाट्याचं नाव नवीन काय केलंय बघा, ग्राम महसूल अधिकारी. तलाठी, तलाठी साहेबांचं नवीन नाव काय केलं? ग्राम महसूल अधिकारी. म्हणजे जरा आता मोठा केला, मोठा विषय केला. लोकपाल दिन कधी आहे? सोळा जानेवारी. बघा, हे असंच मी अं, तुमच्या मुंबईच्या पेपरच्या अगोदरपर्यंत मी हे असं टाकत राहतोय. ठीक आहे, तर तुम्ही नीट अभ्यासा. जय शिवराय.